इमानदारीचं बक्षीस. सकाळची वेळ. नेहाने भाजी बाजाराच्या कडेला गाडी लावायला ड्रायव्हरला सांगितलं आणि गाडीतून उतरून ती एका भाजीच्या गाडीकडे निघाली. तिला असं सकाळी भाजी घ्यायला फार आवडायचं. कलेक्टर झाल्यापासून तिला वेळ फार कमी मिळायचा, पण जमेल तेव्हा ती भाजी आणायला निघायची. भाजीच्या गाडीवर एक 9-10 वर्षांची गोड चेहऱ्याची मुलगी बसली होती. भाजी घेऊन नेहाने तिला पर्समधून पैसे दिले. तेवढ्यात फोन वाजला. तशी मोबाईलवर बोलता बोलता ती आपल्या गाडीकडे आली. बोलणं संपल्यावर ती गाडीत बसणार तेवढ्यात तिला मागून कोणीतरी स्पर्श केल्यासारखं जाणवलं. चमकून तिने मागे वळून पाहिलं तर भाजीवाली मुलगी उभी होती. काय झालं? पैसे तर दिलेत ना मी तुला? त्या मुलीने काही न बोलता पर्स पुढे केली. तुमची पर्स गाडीवर राहिली होती. नेहाने ती पर्स हातात घेऊन पाहिली. पैसे, क्रेडिट कार्ड्स, बँकेचे कार्ड्स जागच्या जागी होती. तिला त्या मुलीच्या इमानदारीचं कौतुक वाटलं. Thanks बेटा. काय नाव तुझं? सुनीता. तेवढ्यात फोन वाजला आणि नेहा बोलता बोलता गाडीत बसली. त्या मुलीने दूर जाणाऱ्या गाडीकडे क्षणभर बघितलं आणि मग ती आपल्या भाजीच्या गाडीकडे निघाली. संध्याकाळी ऑफिसमधून परत आल्यावर चहाचे घोट घेता घेता नेहाला त्या भाजीवाल्या मुलीची आठवण झाली आणि दुसऱ्या क्षणाला तिला तिचा भूतकाळ आठवला. होय, असंच तर घडलं होतं तिच्या बाबतीत आणि तिच्या इमानदारीचं जे बक्षीस मिळालं होतं त्यामुळेच तर ती इथपर्यंत पोचली होती. सगळा जीवनपट नेहाच्या डोळ्यासमोरून सरकू लागला. 18 वर्षांपूर्वीची ती गोष्ट. नेहा तेव्हा पाचवीत होती. दुपारची वेळ. शाळा आटपून नेहा आपल्या घराकडे चालत होती. चालता चालता अचानक तिला आपल्या पायाने काहीतरी उडल्याचं जाणवलं. पुढे जाऊन पाहते तर एक पाकीट पडलेलं दिसलं. उत्सुकतेने तिने ते उचललं आणि उघडून पाहिलं. नोटांनी गच्च भरलेलं होतं ते पाकीट. तिचं हृदय धडधडू लागलं. आजच शाळेत बाई सांगत होत्या इमानदारीचं फळ गोड असतं म्हणून. ते पाकीट तिथंच टाकून द्यावं असं तिला वाटू लागलं. काय करावं काय नाही या संभ्रमात तिनं आजूबाजूला पाहिलं. एक माणूस आपल्या आलिशान कारला टेकून फोनवर बोलत होता. नक्कीच नक्की त्याचंच पाकीट असावं हे. नेहा विचारातच त्याच्याजवळ पोहोचली. त्याच्या हाताला स्पर्श करून तिने त्याचं लक्ष वेधून घेतलं. काय आहे? बोलण्यात व्यत्यय आल्यामुळे त्याने थोडं चिडूनच विचारलं. हे पाकीट तुमचं आहे? नेहाने पाकीट पुढे करत विचारलं. पाकीट पाहून तो चमकला. झटकन त्याचा हात पॅन्टच्या मागच्या खिशाकडे गेला. हो, माझंच आहे ते. कुठं सापडलं? त्या तिथे पडलं होतं. नेहा पाकीट सापडलेल्या जागेवर बोट दाखवत म्हणाली. त्याने पाकीट उघडून पाहिलं. सगळं जागच्या जागी असलेलं पाहून एक दीर्घ निश्वास सोडला. तेवढ्यात मागून दुसऱ्या गाडीने हॉर्न वाजवला. त्या माणसाने पटकन पाकीट खिशात कोंबलं आणि गाडीत बसून गाडी पुढे नेली. नेहाही आपल्या रस्त्याने पुढे निघाली. घरी पोहोचताना नेहा खूप आनंदात होती. आपल्या इमानदारीचा तिला अभिमान वाटत होता. घरी जाऊन कधी एकदा आईला ही घटना सांगते असं तिला झालं होतं.
ती घरी आली तेव्हा आई चुलीवर पोळ्या करत होती. तिचं ते झोपडीवजा घर धुराने भरलं होतं. नेहाने दप्तर एका बाजूला टाकून आईला मोठ्या अभिमानाने झालेली घटना सांगितली. तिला वाटलं आई तिला शाबासकी देईल, पण पोळ्या करणं सोडून आई उठली. नेहाला धरून हातातल्या लाटण्यानेच तिला मारू लागली. कार्टे, इथे खायला काही नाहीये आणि तू हातातली लक्ष्मी फेकून दिलीस. काय गरज होती तुला ते पाकिट परत करायची? टाकून द्यायचं होतं दप्तरात. तुझ्यावर कोणाला संशय आला असता? बोलता बोलता आई नेहाला मारत होती. नेहा जोराजोरात रडत होती. आईला नको ना मारू आई अशी विनंती करत होती. आईच्या हातातल्या बांगड्या फुटल्या तेव्हाच नेहाची सुटका झाली. संध्याकाळी तिचा बाप दारू पिऊन आला. नेहाचा रडवेला चेहरा पाहून त्याने काय झालं विचारलं. नेहा काही बोलायच्या आतच तिच्या आईने सगळी कहाणी त्याला सांगितली. नेहाला वाटलं बाप तरी तिला सहानुभूती दाखवेल, पण त्याने तिच्याच दप्तरातील पट्टी काढून तिला मारायला सुरुवात केली. सोबतीला शिव्या होत्याच. नेहाला मारणं चालू असतानाच तिचा लहान भाऊ एका कोपऱ्यात थरथर कापत रडत होता. इमानदारी दाखवली की काय होतं याची जणू शिकवणच त्याचे आईबाबा त्याला देत होते. नेहाला मारून थकल्यावर तिचा बाप दारूच्या नशेत बडबडत बसला. मार खाऊन थकलेली नेहा न जेवताच झोपून गेली. दुसऱ्या दिवशी झालेली घटना नेहाने शाळेतल्या मैत्रिणींना सांगितली. तिच्यासारख्याच झोपडपट्टीत राहणाऱ्या त्या मुली, त्यांनी नेहालाच दोषी ठरवलं. 2 दिवसांनी संध्याकाळी नेहा आपल्या झोपडीत गृहपाठ करत असताना तिला बाहेर गाडी थांबल्याचा आवाज आला. पाठोपाठ दारावर टकटक ऐकू आली. तिची आई दार उघडून बाहेर गेली. नेहा, बाहेर ये, हे कोण आलेत बघ. धडधडत्या छातीने नेहा बाहेर आली. समोर एका आलिशान कारजवळ एक माणूस उभा होता. होय, तोच तो माणूस ज्याला तिने पाकिट उचलून दिलं होतं. तिला पाहून तो हसला. हीच ती मुलगी. तो नेहाच्या आईला म्हणाला, बेटा, त्या दिवशी तुला thank you म्हणायचं आणि तुला बक्षीस द्यायचंही राहून गेलं. बोल, काय पाहिजे तुला? नेहा भांबावली. काय बक्षीस मागावं ते तिला कळेना. आईस्क्रीम चालेल? हो, आईस्क्रीम. मला आईस्क्रीम पाहिजे. नेहाच्या आधी तिचा बाहेर आलेला भाऊच आनंदाने ओरडला. नेहानेही मान डोलावली. चला तर मग, बसा गाडीत. त्या आलिशान गाडीत बसायच्या कल्पनेनेच दोघं हुरळून गेले आणि पटकन गाडीत जाऊन बसले. नेहाच्या आईने नाराजीनेच त्यांच्याकडे पाहिलं. या आईस्क्रीमऐवजी या शेटजीने 500-1000 बक्षीस म्हणून दिले असते तर साचलेली उधारी कमी तरी करता आली असती असं तिला वाटून गेलं. शेटजीने त्या दोघांना अगोदर भेळ पाणीपुरी खाऊ घातली, मग नंतर पोट भरून आईस्क्रीम. ते घरी परत आले तेव्हा नेहाचा बाप घरात बसला होता. एका मोडक्या खुर्चीवर शेटजी बसले. तुमची मुलगी खूप इमानदार आणि हुशारही आहे. आता गाडीत बसल्या बसल्या मी तिला बरेच प्रश्न विचारले. खूप छान उत्तरे दिली तिने. मला वाटतं तुम्ही तिला एखाद्या चांगल्या शाळेत टाकावं. शेटजी, आम्ही बांधकामावर मजुरी करणारी माणसं, आम्हाला ते कसं परवडणार? नेहाचा बाप हात जोडत म्हणाला.
तुम्ही काही काळजी करू नका. ते काम माझ्याकडे लागलं. तिच्या सर्व शिक्षणाचा खर्च मी करेल. मात्र एक गोष्ट, तिला या वस्तीवर ठेवता येणार नाही. आपण तिला हॉस्टेलवर ठेवू. त्याचाही खर्च मीच करेन. नेहाच्या बापाला हायसं वाटलं. खाणारं एक तोंड कमी होणार होतं. तो म्हणाला, मग तर आम्हाला काहीच अडचण नाही. पोरीचं भलं होतंय त्यातच आमचं सुख. शेटजींनी चक्र फिरवली. नगरपालिकेच्या शाळेतून नेहा उच्चभ्रूच्या शाळेत गेली. फाटके कपडे आणि तुटक्या चपलांच्या जागी कोरा करकरीत युनिफॉर्म आणि चकचकीत बूट आले. नवी कोरी पुस्तकं, आधुनिक स्कूलबॅग आली. त्या इंग्लिश बोलणाऱ्या मुलांमध्ये गरीब नेहा अवघडून बावचळून गेली. ती झोपडपट्टीतली आहे हे कळल्यावर बाकीची मुलं मुली तिला टोमणे मारायचे, टिंगलटवाळी करायचे. नेहा कोपऱ्यात जाऊन रडत बसायची. हे प्रकार तेव्हाच थांबले जेव्हा वार्षिक परीक्षेत नेहा वर्गातून पहिली आली. त्यानंतर नेहाने मागे वळून पाहिलंच नाही. सातवीत स्कॉलरशिप मिळवून तिने शेटजींवरचा आपला भार थोडा हलका केला. दहावीच्या परीक्षेत ती जिल्ह्यात पहिली आली तेव्हा तिच्या आईवडिलांसोबत शेटजींनाही खूप आनंद झाला. एका नामांकित कॉलेजमध्ये त्यांनी तिचा प्रवेश करून दिला. बारावीत तर नेहाने कमालच केली. राज्यात ती पहिली आली. ते कळताच शेटजींनी तिला मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेण्याविषयी सुचवलं. पण तिला IAS करायचं होतं. तिचा निर्णय ऐकून शेटजींनी तिला विरोध केला नाही. पदवी मिळवल्यावर नेहाने UPSCचा अभ्यास सुरू केला. कोणतेही कोचिंग क्लासेस न लावता ती पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण झाली. एका झोपडपट्टीतील मुलगी कलेक्टर झाली. निकाल कळल्यावर शेटजी तिला सन्मानाने आपल्या घरी घेऊन गेले. त्यांचा आलिशान बंगला पाहून तिचे डोळे दिपून गेले. बंगल्यापेक्षाही विशाल असलेल्या त्यांच्या मनाने नेहा भारावून गेली. शेटजींनी तिची सगळ्या परिवाराशी ओळख करून दिली. नेहा माझी मुलगीच आहे असे ते सारखे म्हणत असताना नेहाला अश्रू अनावर होत होते. तिच्या इमानदारीचं केवढं मोठं बक्षीस शेटजींनी तिला दिलं होतं. तिच्या कलेक्टर बनण्याच्या आनंदाप्रित्यर्थ शेटजींनी अख्ख्या झोपडपट्टीला जेवण दिलं. नेहाच्या आईवडिलांच्या तर आनंदाला पारावार उरला नव्हता. एक मुलगी शिकली की घरादाराचा स्वर्ग बनवते हे नेहाने सिद्ध केलं. नोकरीला रुजू झाल्यानंतर एका वर्षातच तिने आईवडील आणि भावाला झोपडपट्टीतून बाहेर काढून एका चांगल्या घरात हलवलं. भावाला चांगल्या कॉलेजमध्ये घातलं. वयस्कर वडिलांना मजुरी सोडायला लावून दुकान उघडून दिलं. सकाळी नेहा परत बाहेर निघालेली पाहून तिच्या पोलीस अधीक्षक असलेल्या नवऱ्याला आश्चर्य वाटलं. आज परत सकाळी कुठे? त्याने विचारलं. काल माझी पर्स इमानदारीने परत करणाऱ्या त्या मुलीला आयुष्यभराचं बक्षीस द्यायला निघाले. हे सांगताना नेहाच्या चेहऱ्यावर आनंदासोबतच एक ठाम निश्चय दिसला. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.